शेवगावमध्ये दोन मोटरसायकलींना लागली आग, मोठी दुर्घटना टळली. शहरातील भगतसिंग चौक परिसरातील पिसाळ गल्ली येथे काल मध्यरात्री घडलेल्या आगीच्या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली. नागिन पाणी स्टॉलचे मालक मयूर पिसाळ यांच्या घरासमोर उभ्या असलेल्या त्यांच्या मालकीच्या दोन मोटरसायकलींना अचानक पेट घेतला. मिळालेल्या माहितीनुसार रात्री अंदाजे 1:50 अचानक विस्फोटासारखा मोठा आवाज झाल्याने घरच्यांसह परिसरातील नागरिक बाहेर आले. त्यांनी पाहिले असता दोन्ही मोटरसायकलींना मोठ्या प्रमाणात आग लागलेली दिसली. तत्काळ गल्लीतील नागरिकांनी मदतीला धाव घेतली. कोणी पाण्याच्या बादल्या आणल्या तर कोणी माती टाकून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. स्थानिक नागरिकांच्या तत्परतेमुळे आग आणखी भडकण्यापासून रोखली गेली आणि मोठी दुर्घटना टळली. या संदर्भात मयूर पिसाळ यांच्या कुटुंबियांनी संशय व्यक्त केला असून कोणीतरी पेट्रोल टाकून मोटरसायकली पेटविल्याचा दावा त्यांनी केला आहे. घटनास्थळी पोलीस पथकाने भेट देऊन पंचनामा केला असून हा प्रकार नेमका कोणी केला याचा तपास सुरू आहे. या घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी किंवा दुखापत झाली नाही. पोलीस अधिक तपास करत आहे. प्रतिनिधी आयात शेख, शेवगाव.
पिसाळ. काल रात्री 2 वाजे सुमारास या आमच्या गाड्यावर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न झाला. या गाडीचा ब्लास्ट झाल्यामुळं भडका खूप उडाला. त्याच्यामुळंच यांच्या बी खिडकीला आग लागली आणि यांच्या घरामध्ये बी जीवितहानीची होण्याची शक्यता होती. हा खूप भयंकर प्रकार आमच्या इथे घडलेला आहे. तरी पोलीस प्रशासनाने याची योग्य ती दखल घ्यावी आणि गुन्हेगारांना कैद करावं.
किती वाजता घटना झाली, कशी झाली?
ही घटना रात्री 2 वाजता घडली. कारण की या टाकी प्लाटचा आवाज झाल्यानंतर आम्ही घरचे उठलो आणि आगीचा भडका तुम्ही बघू शकता वरपर्यंत पूर्ण गेलेला आहे.
तुमचं काही लोकांसंग काही वाद वगैरे होता?
नाही, आमच्या कोणासंग वाद नाही, पण पोलीस प्रशासनाला विनंती आहे त्यांनी योग्य तो तपास करावा आणि गुन्हेगाराला अटक करावी.
तुम्हाला कोणावर संशय येतो?
नाही, संशय तसा कोणावरच नाही, पण कारण की जीवितहानी झाली असती तर खूप मोठं नुकसान झालं असतं. कारण की इथं पण घर आहे, त्यांच्या घराला पूर्ण इथं आग लागली असती.
तब्बल किती लाख रुपयाचं नुकसान झालं असेल?
हे जवळजवळ 3 लाख रुपयापर्यंत नुकसान झालं आहे. तुम्ही बघू शकता, हे 2 गाड्यांनी, एक नवीन शोरूम गाडी.
3 लाख रुपये.